गेल्या सहा महिन्यापासून सुरू असलेला dengue चा वाढता फैलाव रोखण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी आरोग्यवर्धिनी केंद्राचे कर्मचारी, आशा वर्कर पुढे सरसावले असून गेल्या तीन चार दिवसापासून घरोघरी तपासणी जाऊन केली जात आहे. dengue च्या पार्श्वभूमीवर मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या पी एस सीतील कर्मचाऱ्यांची टीम बनवून घरोघरी जाऊन ॲबिटिंग व जनजागृती करण्यात येत असून डास प्रतिबंधक उपाय म्हणून कालपासून धूर फवारणी सुरू करण्यात आली आहे. काल शिवाजीनगर आणि परिसर तर आज जुने गावठाण, सराफ गल्ली, नगर, जैन मंदिर परिसर, आंबेडकर नगर परिसरात धूर फवारणी करण्यात आली आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी स्पेशल मच्छी हाऊस. मोडनिंब शहरात प्रथमच फक्त नव्याण्णव रुपयात पोट भरून जेवण, पार्सल सुविधा उपलब्ध. बैल बाजार मार्केट यार्ड, मोडनिंब. ऑर्डरसाठी संपर्क ब्याऐंशी झिरो आठ एकोणीस एक्कावन्न पंच. यावेळी आरोग्य सहाय्यक व्ही एस बिराजदार, आरोग्यसेवक एम एम सय्यद, एम के भोंग, सावता पाटोळे यांनी धूर फवारणीचे काम पार पाडले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.